नमस्कार, मी विराजस कुलकर्णी. आत्ता एक अप्रतिम फिल्म बघून मी बाहेर पडलेलो आहे, ज्याचं नाव आहे आता थांबायचं नाही. असं वाटतंय की कदाचित ह्याच फिल्मसाठी आम्ही कित्येक वर्ष थांबलो होतो, अशा पद्धतीची ही फिल्म आहे. शिवराज वायचळ सारखा एक अत्यंत गुणी अभिनेता होता, तो आता दिग्दर्शक म्हणून आपल्या भेटीला आला आहे आणि त्यांनी आणि ओंकारने लिहिलेलं हे स्क्रिप्ट इतकं जबरदस्त आहे, इतकं इन्साइटफुल आहे, इतकं एंटरटेनिंग आहे आणि त्यामध्ये सर्व कलाकारांनी जी कामं केली आहेत, एस्पेशली भरत सर आणि सिद्धार्थ जाधव, म्हणजे भरत जाधव, सिद्धार्थ जाधव या जोडीने जे काम केलं आहे आजपर्यंतचं त्यांच्या करिअरमधले हे दोन्ही बेस्ट परफॉर्मन्सेस आहेत असं मला वाटतं. सगळ्यांनी ही फिल्म नक्की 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 आपल्या सगळ्या घरच्यांबरोबर बघा.
नमस्कार, मी सायली संजीव आणि आता थांबायचं नाही हा सिनेमा आत्ताच बघून आम्ही बाहेर पडतोय. खूप मिक्स इमोशन्स आहेत, खूप हसू आलं, खूप रडू आलं आणि काही काही गोष्टी ते इतक्या मनाला भावल्या की खरंच सांगता येत नाहीये. पण खूप खूप खुश आहे मी आणि खूप अभिमान वाटतोय स्पेशली शिवराज वायचळ याचा, कारण आम्ही खूप जुने मित्र आहोत आणि त्याचा हा प्रवास आतापर्यंतचा बघत आलोय आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे जे निर्माते उभे राहिले त्यांचं खरं तर खूप मनापासून अभिनंदन. आणि हा सिनेमा प्रत्येकाने बघितला पाहिजे, प्रत्येक मुंबईकराने तर स्पेशली बघितला पाहिजे.
नमस्कार, मी हेमल इंगळे. आता थांबायचं नाही हा सिनेमा मी पाहून जस्ट आलेली आहे बाहेर आणि ऑनेस्टली मला खूप म्हणजे बोलायचं नाही आहे, कारण खूप टच केलं आहे सिनेमाने. It hits the right notes. Shivraj एक खूप यंग आणि डायनॅमिक डायरेक्टर आहे आणि एक्सपेक्टेड नव्हतं मला की त्याच्या पहिल्या सिनेमात तो इतकं उत्तम काम करेल. इतकी मॅच्युरिटी आहे त्याच्या डिरेक्शनमध्ये, विषय इतक्या छान पद्धतीने मांडलाय त्याने. आणि विषय म्हणून मला असं हे नाही करायचं की अरे ही एक अशी एक काहीतरी सोशल कॉजची फिल्म आहे वगैरे. ऑनेस्टली नाही, ही ह्युमन इमोशन्सची फिल्म आहे आणि खरंच म्हणजे it hits the right notes.
Actually खरं सांगू तर शब्द नाहीत, कारण थोडासा इमोशनल झालो आहे मी फिल्म बघून. खूप सुंदर फिल्म आहे आणि स्पेशली झी स्टुडिओजने असा अटेम्प्ट करणं ही खूप कौतुकाची गोष्ट आहे. मला स्पेशली ॲक्च्युली काय सांगू मी, सिद्धार्थ जाधव, भरत जाधव यांचं काम सुंदर आहेच, पण मला स्पेशली शिवराज वायचळ जो डिरेक्टर आहे त्याचं खूप कौतुक वाटतं की त्याने त्याची पहिली फिल्म आहे आणि त्याने असा विषय खूप सुंदररित्या हँडल केला. God bless, God bless to the entire team.
म्हणजे I can't speak, इतकी फॅन्टॅस्टिक फिल्म आहे. म्हणजे मराठी सिनेमा आज ज्या वेगवेगळ्या पद्धतीने लोकांसमोर येतोय ना, याला खरंच या सर्व मेकर्सना हॅट्स ऑफ आहेत. विशेष अभिनंदन म्हणजे झी स्टुडिओचं, ज्यांनी हा सिनेमा लोकांपुढे आणला. कारण झी आणणार म्हणजे ते मस्त आणतात, त्यांचं प्रमोशन खूप छान असते, थिएटरमध्ये पब्लिक येणार आणि त्यांनी यायलाच पाहिजे, कारण हा सिनेमा सर्वांनी पाहायलाच पाहिजे. आणि डायरेक्टरचं विशेष अभिनंदन, त्यांनी हा सिनेमा जिवंत केलेला आहे आणि प्रत्येक ॲक्टरनी परफॉर्मन्स फॅन्टॅस्टिक केलेला आहे. म्हणजे आपल्याला असं वाटतं का ते ॲक्च्युली ते वर्कर्स आहेत जे आपण पाहतो आहोत.
Hats off to the makers, what a film. या फिल्मला ऑस्करला जायला पाहिजे असं मला वाटतं पर्सनली.
मी काय सांगू, मला खरंच कळत नाहीये. शिवराज आणि ओमकार यांना अनेक वर्ष मी ओळखते, पुण्यापासून आमची मैत्री आहे आणि अगदी प्रायोगिक नाटकांसाठी प्रॉपर्टी आणण्यासाठी मार्केटमध्ये जाऊन धडपड करण्याच्या त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या एकत्र काळापासून आम्ही आहोत. आणि नेहमी असं वाटायचं की यार झीची फिल्म करायला मिळाली पाहिजे, झीची फिल्म करायला मिळाली पाहिजे. आणि आज ती फिल्म शिवराजनी केली, ओंकारनी केली आणि इतकी सुंदर केली आणि इतक्या महत्त्वाच्या विषयावर केली. फार महत्त्वाचा विषय आहे. हे बघून आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय आणि आज अर्थ कळतोय की मित्राचं यश म्हणजे आपलं यश वाटतं म्हणजे काय नक्की याचा अर्थ आम्हाला कळतोय. आणि मी एवढंच सांगेन की फिल्म खूप सुंदर आहे, विषय खूप चांगला आहे आणि संघर्षाची गोष्ट आहे. तर प्लीज जास्तीत जास्त लोकांनी घराबाहेर पडून आवर्जून ही फिल्म बघा, ही फिल्म मिस करू नका.
नमस्कार, मी वैदेही परशुरामे आणि मी आत्ताच आता थांबायचं नाही हा सिनेमा पाहून बाहेर आले आणि माझ्या चेहऱ्यावरचं हसू कदाचित खूप काही सांगत असेल. मी खूप काळानंतर इतका आत्मीयतेने बनवलेला सिनेमा पाहिलाय. टेक्निकली खूप स्ट्रॉंग, खूप सुंदर शूट केलाय. शिवराजनी अप्रतिम डिरेक्ट केलाय. सगळ्यांची कामं, मी एका कोणाचं नाव घेतलं तर अन्याय ठरेल, पण सगळ्यांचीच कामं, भरतदादा असेल, सिद्धूदा असेल, आशू सर असतील, सगळ्यांची, ओम असेल, पर्ण असेल, अख्खी कास्ट खूप कमाल काम केलंय. आणि मला माहिती नाही, मला खूप भरून आलंय. हे असे विषय सहजासहजी हाताळले जात नाहीत आणि शिवराजचं आणि त्याच्या पाठीमागे उभं राहणाऱ्या प्रोड्युसर्सचं खूप खूप कौतुक की त्याचा पहिलाच दिग्दर्शक म्हणून हा सिनेमा आणि इतका कमाल विषय त्यांनी निवडला असं मी म्हणेन आणि खूप सशक्तपणे आणि खूप उत्तमरित्या त्यांनी तो पार पाडलाय. आणि मला खात्री आहे की प्रेक्षक सुद्धा या सिनेमाला भरभरून दाद देतील, कारण हा सिनेमा प्रत्येकाच्या मनाला भेटणार आहे. त्यामुळे कुणीही चुकवू नका आणि आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की पहा. Thank you.
खूप भाबडा सिनेमा, खूप वर्षाने भाबडा सिनेमा बघितला मी. भाबडा सिनेमा म्हणजे आपण आपला आतलं एक विचार असतो, एक आवड असते, आपण एक सब्जेक्टबद्दल विचार करतो, तो सिनेमा म्हणजे इतकं म्हणजे म्हणतात की करोनाच्या काळात सैनिक, डॉक्टर आणि सफाई कामगार हे हिरो होते. हे हिरो फक्त कोरोना पुरता नव्हते, हे आयुष्यभर 365 दिवस हिरो आहेत. सैनिक, डॉक्टर आणि सफाई कामगार. सफाई कामगारांचं एक वेगळं एक कल्मिनेशन आहे यात आणि खूप छान, खूप छान शिवराज वायचळने ते मांडलंय.
हाय, मी अमृता देशमुख. आत्ता जस्ट मी आता थांबायचं नाही नावाचा सिनेमा पाहिला आणि खरंच एक पहिल्यांदा मला असं खूप दिवसांनी वाटलं की एक होप्स आपल्यामध्ये जे जागृत होतात ना, ते हा सिनेमा देऊन जातो आणि खूप कनेक्ट होतो. मी खरंच सांगायचं म्हणून सांगत नाहीये, पण जेन्युइनली तुम्ही त्या सगळ्या पात्रांशी इतके कनेक्ट होता, त्या स्टोरीशी, आणि पॅकेज आहे ही फिल्म म्हणजे की त्याच्यामधलं म्युझिक, डायलॉग, डिरेक्शन. शिवराज वायचळबद्दल मला खूप छान वाटतंय, कारण मी त्याला बऱ्याच वर्षांपासून ओळखते ॲक्टर म्हणून आणि डिरेक्टर म्हणून he has nailed it, nailed it completely. आणि मला खूप खूप अशी तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे की जरूर हा सिनेमा जाऊन बघा. सगळ्या ॲक्टर्सची कामं खूप छान आहेत. मी उगाचच माझे फेवरेट वगैरे असं सांगायला गेले तर इतर कॅरेक्टर्सचा अपमान होईल, त्यामुळे मी सांगणार नाही, कारण खरंच सगळ्या पात्रांनी खूप कमाल काम केलंय. जरूर हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा. You won't regret it. Thank you.
आता थांबायचं नाही ही माझ्या मित्राने ओमकार गोखलेने लिहिलेली आणि माझ्या मित्राने शिवराजने डिरेक्ट केलेली फिल्म आहे. आणि झी ह्या सिनेमाचे निर्माते आणि लेखक दिग्दर्शक याचे मानावे तितके आभार कमी आहेत की इतकी अप्रतिम गोष्ट आपल्यासमोर यांनी आणली आहे. ओव्हरवेल्मिंग फिल्म आहे आणि इतकी इतकी सकारात्मक फिल्म आहे की म्हणजे माझ्याकडे हे फिल्म संपल्या संपल्या शब्द नाहीत नेमकं वर्णन करायला, पण मला खात्री आहे या गोष्टीची की नेक्स्ट बिग हिट आहे ही फिल्म आणि अप्रतिम अनुभव लोकांसाठी तयार करणार आहे.
मला असं वाटतं ही चांगली सुरुवात आहे. आता खूप लोक येतील सिनेमा बघायला, कारण आपल्याकडे सिनेमा बघायला येत नाहीत लोक, पण ही फिल्म नक्कीच सिनेमा बघायला येईल. कारण की मला असं वाटतं इमोशनल जितकं टच करतो आपण किंवा आपला जो पोर्ट्रे आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काही असं फेक किंवा जबरदस्ती केलेलं नाही वाटत आहे. उत्कृष्ट लेखन, माझा आवडता लेखक दिग्दर्शक वायचळची पहिली फिल्म आहे ही, मला असं वाटतं, म्हणजे कमर्शियल पहिली फिल्म, त्यामुळे त्याला खूप खूप शुभेच्छा. आणि त्याला खूप म्हणजे त्या मला असं वाटतं त्याबरोबर काम करायला नेहमीच आवडेल मला, मी नेहमीच केलं आहे त्याबरोबर. आणि बाकी सगळ्यांची कामं उत्कृष्ट आहेत. एकाचंही काही म्हणजे सिद्धू असेल, भरत असेल, एव्हरीबडी, आशुतोष असेल, एव्हरीबडी वॉज फॅन्टॅस्टिक आणि खूप छान पिक्चर झालेली आहे. खूप खूप याला लाईफ आहे या पिक्चरला. धन्यवाद.
नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. आत्ताच आता थांबायचं नाही नावाची फिल्म आत्ता बघून झालो, प्रीमियर झालेला आहे. खूप कमाल फिल्म झालेली आहे. शिवराजने खूप कमाल कामं करून घेतली सगळ्यांकडनं, कारण विनोदी नटांकडनं म्हणजे तसं सिरियस काम काढून घेणं बऱ्याच दिग्दर्शकांचं जरा म्हणजे कठीण जातं, पण शिवराजने ते उत्तम पद्धतीने काम करून घेतले. आणि भरत, सिद्धार्थ आणि बाकी सगळी गँग, सगळ्यांनी प्राजक्ताचा एक सीन म्हणजे तिने ठोकून काढलाय, खूपच कमाल. म्हणजे प्राजक्ताचं अख्ख्या सिनेमातलं काम वेगळं आणि तो सीन एक असा मस्त पंच दिलाय. रिअल स्टोरी होती हे नंतर सिनेमाच्या नंतर संपता संपता लक्षात येतं. आतल्या गोष्टी कशा असतात, ते सरकारी काही गोष्टी काय कशा असतात त्या मी खूप जास्त कनेक्ट करू शकलो. पण खूप छान पद्धतीनं तेव्हाचे जे आयुक्त होते, सह आयुक्त होते, त्यांनी खूप छान सगळ्यांकडनं करून घेतलेलं आहे. जर शिक्षक तितका उत्तम असेल तरच तुम्ही तुमच्या माणसांकडनं खूप छान पद्धतीनं काम करून घेऊ शकता. सिनेमा उत्तम, दिग्दर्शन उत्तम, सगळ्यांची कामं उत्तम. सगळ्यांनी नक्कीच सिनेमा बघायला जा. Thank you.
नमस्कार, मी निपुण धर्माधिकारी आणि आत्ता एक 2 मिनिटापूर्वी मी आता थांबायचं नाही हा चित्रपट बघून आलो आहे आणि काय माझ्याकडे शब्द नाहीत, इतका चांगला चित्रपट आहे. शिवराजचा पहिला चित्रपट आहे हे सांगून पण कोणाला विश्वास बसणार नाही. इतक्या सफाईदार पद्धतीने त्यांनी तो केला आहे. सगळ्यांची कामं, त्यातली मुळात कथा त्याची, त्याच्यामध्ये असलेले भरभरून इमोशन्स, ते इतके सुंदर मोमेंट्स आणि म्हणजे हा चित्रपट एक कम्प्लीट पॅकेज आहे असं म्हणायला हरकत नाही. सुंदर संगीत आहे, सगळ्यांचा अभिनय उत्तम आहे, फारच चांगला आहे. नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा. महाराष्ट्र दिनी हा चित्रपट येतोय, त्याचंही एक महत्त्व आहे. ते काय आहे ते चित्रपट बघितल्यावरच तुम्हाला कळेल. धन्यवाद, धन्यवाद झी, तुषार हिरानंदानी, शिवराज वायचळ, धरम वालिया की ज्यांनी हा चित्रपट केला आणि धन्यवाद जे ओरिजिनल शिरूरकर आहेत ज्यांच्यामुळे ही कथा तयार झाली. Thank you.
नमस्कार, मी प्रथमेश परब आणि आता थांबायचं नाही हा खतरनाक सिनेमा बघून आलो आहे मी. आणि मी या संपूर्ण टीमला एवढंच सांगू इच्छितो की बॉक्स ऑफिस कलेक्शन आता थांबायचं नाही, सगळे बॉक्स ऑफिस कलेक्शन तुटणार आहेत. आणि thank you so much Shivraj, मेरा भाई, की इतकी भारी फिल्म तू दिलीस आणि पहिलीच फिल्म आहे असं कुठेही वाटलं नाही. So thank you so much शिवराजला, भरत दादा, परत सिद्धार्थ दादा, प्राजक्ता मॅम, या सगळ्यांची कामं, ओम भूतकर याचं काम कमाल झालेलं आहे आणि खूप भारी आहे. तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की प्लीज प्लीज थिएटरमध्ये जा, तिकीट काढा आणि आता थांबायचं नाही, नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा.
नमस्कार, मी आनंदी जोशी आणि आत्ताच आम्ही आता थांबायचं नाही हा चित्रपट पाहिला आणि योगायोगाने आम्ही दोघंही या चित्रपटासाठी गायलो आहे, त्यामुळे हा चित्रपट अधिक जवळचा आहे.
मी जसराज जोशी.
पण ट्रेलरपासूनच प्रचंड उत्सुकता होती की कारण इतका प्रेरणा देणारा चित्रपट आहे हा की तो तुम्हाला खेचून आणतो की तुम्ही तो ट्रेलर बघितल्यापासून मला उत्सुकता होती की मी कधी एकदा चित्रपट बघते आणि खरोखर पहिल्या मिनिटापासून शेवटच्या क्षणापर्यंत इतक्या इमोशन्समधनं मी गेले की अत्यंत काय प्रेरणा देणारा आणि आपण जणू आपल्या आयुष्यात ही घटना चालू आहे, ही गोष्ट चालू आहे, इतके आपण जोडले जातो या चित्रपटाशी आणि सगळ्यांनी अप्रतिम कामं केली आहेत. शिवराजचं खूप खूप अभिनंदन की त्याचा हा पहिला चित्रपट आहे आणि इतका इतका म्हणजे इतकी भारी सिक्सर मारली आहे त्यांनी. तर मला त्याचं आणि सगळ्या टीमचं खूप खूप कौतुक करावं असं वाटेल.
खूप खूप मनापासून केलेला सिनेमा आहे. म्हणजे प्रत्येक डिटेलमध्ये, प्रत्येक सीनमध्ये मन ओतलेलं दिसतं. वाटत नाही एका दिग्दर्शकाचा हा पहिला सिनेमा आहे. कुठेच म्हणजे लूज पॉईंट्स नाही आहेत. खूप अभ्यास करून केलेला सिनेमा आहे. बॅकग्राऊंड म्युझिक त्याला साजेसं आहे. संगीत पण गोष्टीला धरून ठेवतं. फारच सुंदर सिनेमा, डोळ्यात पाणी आणणारा सिनेमा आहे.
ओके, नमस्कार. आता थांबायचं नाहीचा शो आता जस्ट पाहिला आणि मला असं वाटलं फिल्म नाही पाहिली, शिकवणी झाली माझी. खूप काही शिकायला मिळालं. संविधान म्हणा किंवा आपल्या रोजच्या जीवनात ज्या गोष्टी आपल्याला कळत नसतात की म्युन्सिपल वर्कर किंवा हे जे कामगार असतात ते आपल्यासाठी काय काय करतात आणि आपले काय हक्क आहेत आणि आपण त्यांना कसं वागवायला पाहिजे, कसं त्यांच्याकडे पाहायला पाहिजे, ही एक शिकवणीच झाली. आणि हे ॲक्च्युली खरं घडलेलं आहे. ह्या सगळ्या वर्कर्सनी नाईट स्कूल करून त्यांनी आपलं जीवन सगळं बदललं आहे आणि शिरूरकर सरांनी हे सगळं पुढे नेऊन जे काही ॲक्च्युली घडलं आहे ते ह्या फिल्मच्याद्वारे झीनी आणलं आहे. तर सगळ्यांचं अभिनंदन आणि सगळ्यांनी सगळ्यांनी हा फिल्म पाहायलाच पाहिजे. Thank you.